आपण पाहत आहात news marathi 15.
ठळक बातमी, विचार नवीन.
नमस्कार, news marathi 15मध्ये आपलं स्वागत आहे. केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांनी नुकतीच मध्य प्रदेशातील महू येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मस्थळाला सदिच्छा भेट दिली. या विशेष भेटीप्रसंगी त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बालपणाबाबत माहिती जाणून घेतली. महू येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मेमोरियल ट्रस्टचे प्रमुख भंतेजी तसेच सचिव राजेश वानखेडे यांनी श्रीमती खडसे यांना बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनातील प्रारंभीच्या टप्प्यांबाबत सविस्तर माहिती दिली. तसेच ट्रस्टद्वारे राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती त्यांनी या प्रसंगी श्रीमती रक्षा खडसे यांना दिली. रक्षा खडसे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र जन्मस्थळी पुष्पांजली अर्पण करून आदरांजली वाहिली. या दौऱ्यात भाजपचे माजी आमदार जीतू भाई जिराटी तसेच स्थानिक भाजपचे पदाधिकारी त्यांच्यासमवेत उपस्थित होते. हा दौरा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याची आठवण करून देणारा आणि सामाजिक प्रेरणा देणारा ठरला. news marathi 15 वृत्त, महू, मध्य प्रदेश. मित्रांनो, आपण अद्यापही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेचच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांना शेअर करा.
ठळक बातमी, विचार नवीन.